Chhatrapati Shivaji महाराजांची वाघ नख शाहूनगरी सातारा येथे 19 जुलै 2024 रोजी प्रदर्शनासाठी दाखल होणार आहेत. या ऐतिहासिक घटनेचं स्वागत करण्यासाठी सातारा जिल्हा सज्ज झालेला असून हा सोहळा अत्यंत दिमाखदार आणि राजशाही थाटामध्ये व्हावा यासाठी प्रशासनानं संपूर्ण तयारी करावी असे निर्देश पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनख ही शाहूनगरी सातारा जिल्ह्यामध्ये 19 जुलै रोजी दाखल होणार आहेत. त्यांच्या स्वागताचं नियोजन करण्याची प्रशासनाची बैठक पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पार पडली. यावेळी आमदार श्री छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, आमदार जयकुमार गोरे, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, पोलीस अधीक्षक समीर शेख, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांच्यासह विविध विभाग प्रमुखांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीनंतर पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी आणि इतर प्रमुख अधिकाऱ्यांसह छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन दालनांची पाहणी केली आणि विविध सूचना देखील केल्या आहेत. यावेळी अभिरक्षक प्रवीण शिंदे यांनी माहिती दिली. छत्रपती शिवाजी महाराजांची ही पवित्र वाघनख येत्या 19 जुलै पासून साताऱ्यातील छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयामध्ये प्रदर्शित केली जाणार असून जनतेला त्याचं दर्शन घेता येईल. या वाघनखांच्या स्वागताचा दिमाखदार सोहळा आयोजित केला आहे. एकूण 7 महिने ही वाघनख शिवाजी महाराज संग्रहालयामध्ये असणार आहेत. वाघनखांच्या स्वागत सोहळ्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना निमंत्रण देखील देण्यात आलंय. या स्वागत सोहळ्यासाठी संपूर्ण सातारा शहर आणि जिल्हाभर स्वागत कमानी उभारण्यात येऊन बॅनर्स, पोस्टर्स आणि संग्रहालयाभोवतालची अतिक्रमण काढून स्वच्छता करण्यात येणार आहे. तसेच व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियम लंडन येथून वाघनखं आणण्यात येणार असून ही शिवकालीन वाघनखं संग्रहालयातील दालन क्रमांक 3 मध्ये ठेवण्यात येणार आहेत. वाघनखांच्या संरक्षणाकरिता CCTV कॅमेरे, सेन्सर तसेच संरक्षण यंत्रणेमार्फत बंदोबस्त चोख ठेवण्यात आलेला आहे. दररोज सातारा जिल्ह्यातील प्रत्येकी 2 शाळांच्या विद्यार्थ्यांना वाघनखं पाहण्यास निःशुल्क उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. इतर प्रेक्षकांना 10 रुपये प्रमाणे तिकीट आकारण्यात येणार आहे. सकाळी 10 ते 5 या वेळेमध्ये वाघनखं पाहण्यास खुले राहणार आहेत.
समितीची नियमित बैठक या ठिकाणी पार पडली. बैठकीला आमचे सहकारी नामदार महेश शिंदे साहेब, खासदार पृथ्वीराज, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, सर्व माननीय विधानसभा सदस्य, निमंत्रित सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. या बैठकीमध्ये ज्या महत्त्वाच्या गोष्टींवर चर्चा झाली आणि निर्णय झाला ते थोडक्यात मी आपल्याला या ठिकाणी नमूद करतो.
एकूण जिल्हा नियोजन समितीचा सन 24-25चा नियतव्यय हा 575 कोटी रुपयाचा आहे. अगेन्स्ट 575 आपण 190 कोटी रुपयांच्या प्रशासकीय मान्यता आज तारखेपर्यंत या वर्षातल्या दिलेल्या आहेत. मी इतर जिल्ह्यांची माहिती घेतली नाही, पण माझा प्राथमिक अंदाज आहे एवढ्या मोठ्या रकमेच्या प्रशासकीय मान्यता देणारा कदाचित सातारा जिल्हा हा महाराष्ट्रातला पहिला जिल्हा असेल. म्हणजे जिल्हाधिकारी त्याला दुजोरा देतात की आपण सगळ्यात पहिल्या क्रमांकावर प्रशासकीय मान्यता देण्यामध्ये आहोत.
Hemant Patil, Zoom on news, Satara.